नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर DHYASVARDICHA ACADEMY YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, आज तारीख आहे सात जानेवारी. सात जानेवारी आपण पाहतोय आपण वीस प्रश्न, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. आपण सुरुवात करूया आजचे प्रश्न. मित्रांनो, कालचा प्रश्न होता, भारतीय महिला हॉकी संघाने महिला आशिया कप पंचवीस मध्ये कोणते पदक जिंकले आहे? आपण जर उत्तर पाहायला गेलं तर रौप्य पदक जिंकलेलं आहे. आजचा पहिला प्रश्न, प्रधानमंत्री मातृवंदना योजनेअंतर्गत पहिल्या अपत्यासाठी किती आर्थिक मदत दिली जाईल असा आपल्याला प्रश्न विचारला आहे. तर उत्तर आहे पाच हजार रुपये दिली जाईल. आपण पूर्ण डिटेल पाहूया. प्रधानमंत्री मातृवंदना योजना नऊ वर्ष पूर्ण. प्रधानमंत्री मातृवंदना योजना एक जानेवारी दोन हजार सतरा रोजी सुरू झाली. दोन हजार सव्वीस मध्ये तिला नऊ वर्ष पूर्ण झाले. डिटेल नाव पाहूया आपण. हिचं जुनं नाव होतं इंदिरा गांधी मातृत्व सहयोग योजना, म्हणजे नाव बदलण्यात आलं. कार्यक्षेत्र संपूर्ण भारत, सर्व राज्य आणि केंद्रशासित प्रदेशासाठी अवेलेबल आहे. एकोणीस वर्ष पूर्ण झालेल्या गर्भवती व स्तनदा मातांसाठी आहे. आर्थिक म्हणजे कोण घेऊ शकतो लाभ, लक्षात ठेवा की ज्यांचं एकोणीस वर्ष पूर्ण झालेले आहे आणि त्यांनी गर्भवती स्त्री जर असेल तर ती ती स्त्री याचा लाभ घेऊ शकते. आपल्याला माहित असणं आवश्यक आहे. पहिला पॉइंट. नंतर आर्थिक लाभ कोण घेऊ शकतं? पहिल्या अपत्य पाच हजार रुपये तीन हप्ते, दुसरा अपत्य झाले सहा हजार रुपये. म्हणजे मुलगी झाली तर पहिल्या मुलीसाठी किती पाच हजार रुपये लक्षात ठेवा, आणि दुसरी जर पुन्हा मुलगी झाली तर तिच्यासाठी सहा हजार रुपये आहे. उद्दिष्ट काय मित्रांनो याचं? गर्भधारणेदरम्यान पोषण व आरोग्य सुधारणा, माता मृत्यू दर, कुपोषण कमी करणं. आतापर्यंत लाभार्थी चार कोटीहून अधिक महिला. अंमलबजावणी मंत्रालय महिला व बाल विकास मंत्रालय करतं. ओके, दुसरा प्रश्न, जगातील पहिले कायदेशीर अधिकार मिळालेले कीटक कोणते आहे असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर जर पाहायला गेलं, याचं उत्तर आहे मित्रांनो, आपण जर ऑप्शन नंबर दोन आहे मधमाशी आहे. इन डिटेल पाहूया आपण. मधमाशी जगातील पहिले कायदेशीर अधिकार मिळालेले कीटक. कायदेशीर अधिकार देणारी संस्था I U C N आहे ना. प्रदेश लोरेटो सॅन मार्टिन, अमेझॉन जंगल क्षेत्रात पेरू येथे हे मधमाशीला अधिकार मिळालेला आहे. ठीक आहे, प्रजाती आहे त्याच्या बघा स्टिंगलेस ब्लेस असं त्याला म्हणतात. एकशे सत्तर प्लस उपप्रजाती आहेत त्यामध्ये. आणि पहिले कायदेशीर अधिकार मिळालेले कीटक कोणते आपण आता पाहिलं तर उत्तर काय आहे मधमाशी. पुढे नंतर नेक्स्ट तिसरा प्रश्न, सीबीएएम म्हणजे कार्बन बॉर्डर ऍडजस्टमेंट मेकॅनिझम कोणत्या संस्थेने लागू केला आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. कोणत्या संस्थेने लागू केला तर युरोपियन युनियनने तो लागू केलेला आहे. कोण लागू केलाय? युरोपियन युनियन. ऑप्शन नंबर तीन बरोबर आहे, लक्षात असू दे.
ठीक आहे. जगातील पहिला carbon border tax C B A M, European Union, पूर्ण नाव कार्बन बॉर्डर ऍडजस्टमेंट मेकॅनिझम, लागू करणारी संस्था युरोपियन युनियन, अंमलबजावणी एक जानेवारी दोन हजार सव्वीस. जगातील पहिला पूर्णपणे कार्यान्वित कार्बन बॉर्डर्स टॅक्स, उद्देश कार्बन लिकेज रोखणे हा त्याचा मुख्य उद्देश. दोन हजार पन्नास पर्यंत नेट झिरो इमिशन साध्य करणे. प्रारंभिक क्षेत्र सिमेंट असेल, स्टील असेल, ॲल्युमिनियम असेल, खते असेल, हायड्रोजन असेल, वीज असेल. भारत व चीन ज चीन या विरोधात आहे, कारण निर्यात खर्च वाढण्याची शक्यता. महत्व जागतिक व्यापार व हवामान धोरणावर मोठा परिणाम होऊ शकतो. म्हणजे कार्बन बॉर्डर ऍडजस्टमेंट मेकॅनिझम कोणत्या संस्थेने लागू केला? युरोपियन युनियन, ऑप्शन नंबर तीन. चौथा प्रश्न मित्र हो, आपल्याला प्रश्न विचारलाय, गिनी देशाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर उत्तर जर पाहायला गेलं, गिनी देशाचे अध्यक्ष पाहायला गेलं ऑप्शन नंबर दोन आहे मामाडी डोम्बोया हे त्याचं उत्तर आहे. लक्षात ठेवा, गिनी देशाचे कोण आहेत मित्र हो? अध्यक्ष आहे. पाचवा प्रश्न, आयनूर अम्मानूर उत्सव कोणत्या आदिवासी जमातीशी संबंधित आहे असा आपल्याला विचारलेला प्रश्न आहे. खूप महत्वाचा प्रश्न थोडासा. तर उत्तर जर पाहायला गेलं तर कोटा आदिवासीशी संबंधित असलेला हा काही उत्सव आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, आपण डिटेल पाहूया. चर्चेतील मुद्दा, कोटा आदिवासी जमातीचा धार्मिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे. महिलांची भूमिका विशेष या असते यामध्ये. पुढे ठिकाण कुठे आहे? सोल सोलूर कोक्कलगाव उदकमंडलम उटी जवळ आहे. निलगिरी जिल्हा तमिळनाडूमध्ये आहे. आयोजन डिसेंबर जानेवारी दरम्यान दर दोन वर्षांनी होतो. उत्सवातील देवता आयनूर पुरुष देवता आहे, अम्मानूर जर पाहायला गेली ही स्त्री देवता आहे, लक्षात असावं. कोणही स्त्री देवता आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न पाहतोय, भारत जगातील चौथी अर्थव्यवस्था कोणत्या आधारावर ठरलेली आहे? आपल्याला प्रश्न खूप विचारलेला महत्वाचा आहे. तर नॉमिनल जीडीपी नुसार भारत आता जगात चौथ्या क्रमांकावर आहे, जेणेकरून त्याने जपानला मागे टाकलेलं आहे. मोजमाप नॉमिनल जीडीपी, नॉमिनल जीडीपी आकडेवारी भारतात जीडीपी सुमारे चार पॉईंट अठरा ट्रिलियन ट्रिलियन युएसडी आहे. तारीख होती तीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. अहवाल कोण दिला? केंद्र सरकारचा अहवाल होता पंचवीसचा, a define define year of Indians growth. I M F नुसार भारताचा किती आहे? चार पॉईंट एकावन्न ट्रिलियन युएसडी, तर जपानचा चार पॉईंट सेहेचाळीस. पंचवीस सव्वीस अंदाजे क्रमवारी, पहिला अमेरिका, दुसरा चीन, तिसरा जर्मनी, चौथा कोण आहे? भारत. बघा पॉईंट टू पॉईंट लक्षात ठेवा, पहिला अमेरिका, चीन, जर्मनी, भारत. वाढीचा दर I am F नुसार पंचवीस मध्ये सहा पॉईंट सहा, तर दोन हजार सव्वीस मध्ये सहा पॉईंट दोन. वर्ल्ड बँक नुसार सव्वीस मध्ये सहा पॉईंट पाच. आणि जर मॉडीज पाहायला गेलं, भारतात जो जी वीस मधील सर्वात वेगवान वाढणारी अर्थव्यवस्था भारताला म्हटलं जात आहे. कोण? जी वीस मधील जो व्यापार सांगतो त्यामध्ये सांगितलेलं आहे. ठीक आहे, पुढं.
सातवा प्रश्न, भारताच्या पहिल्या बुलेट ट्रेनचा पहिला टप्पा कोणत्या मार्गावर सुरू होणार आहे? आपण जर पाहायला गेलं पहिला मार्ग जर पाहायला गेलं तर जो सुरुवात होणार तो कुठे होणार आहे? सुरत ते बिलीमोरा या दरम्यान होणार आहे. एकूण लांबी आहे पाचशे आठ किलोमीटर, एकूण स्टेशन आहेत बारा, कमाल गती तीनशे वीस किलोमीटर प्रति तास असणार आहे. संपूर्ण प्रकल्प जो होणार आहे ना मित्रांनो तो दोन हजार एकोणतीस मध्ये पूर्ण होणार आहे. कधी? दोन हजार एकोणतीस मध्ये पूर्ण होणार आहे. महत्व, भारतातील हायस्पीड रेल्वे युगाची सुरुवात, प्रवास वेळेत मोठी बचत. प्रकल्प भारताची पहिली बुलेट ट्रेन मार्ग मुंबई अहमदाबाद. घोषणा रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव. पहिला टप्पा सुरत ते बिलीमोरा. सुरुवात होणार आहे पंधरा ऑगस्ट दोन हजार सत्तावीस रोजी. जे पहिलं पाहायला गेलं पहिला जो टप्पा आहे सुरत ते बिलीमोरा, ठीक आहे. असं पूर्ण प्रकल्प होणार आहे दोन हजार एकोणतीस पर्यंत, लक्षात ठेवा. एकूण अंतर आहे पाचशे आठ किलोमीटर. ओके, पुढे जाऊया आपण नेक्स्ट क्वेश्चन. आठवा प्रश्न, सहाव्या राष्ट्रीय जल पुरस्कार चोवीस मध्ये कोणत्या दोन राज्यांना सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आले आहे? ऑब्व्हियसली आपलं राज्य महाराष्ट्र आणि गुजरात. सहावे राष्ट्रीय जल पुरस्कार चोवीस, ठीक आहे. घोषणा केंद्रीय मंत्री सी आर पाटील यांनी केली. उद्देश जलसंवर्धन, पाणी व्यवस्थापन, शाश्वत विकासाला चालना देणे. एकूण विजेते दहा श्रेणी सेहेचाळीस विजेते. महाराष्ट्र गुजरात सर्वोत्कृष्ट राज्य म्हणून घोषित करण्यात आलेलं आहे. प्रदान करणाऱ्या म्हणजे कोणी दिले हे जल पुरस्कार? द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते. जलस्रोतांचे संरक्षण कार्यक्रम कार्यक्षम वापर करणाऱ्या राज्य, संस्था आणि व्यक्तींना प्रोत्साहन. पाणी आहे तर भविष्य आहे या संकल्पनेसाठी बळकटी मिळालेली आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे. नववा प्रश्न खूप पॉईंट महत्वाचा आहे. तर बीएसएनएल ने संपूर्ण भारतात कोणती सेवा सुरू केली आहे? बीएसएनएल ने भारतात कोणती सेवा सुरू केली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर उत्तर आहे हो व्हीओ वायफाय ही सेवा सुरू केली आहे. दहावा प्रश्न, पत्रकार दिन केव्हा साजरा केला जातो? उत्तर पाहायला गेलं सहा जानेवारी रोजी साजरा केला जातो. अकरावा प्रश्न, इस्रायल प्रेसिडेंट मेडल ऑफ हॉनरने कोणाला सन्मानित करण्यात आलेले आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. तर डोनाल्ड ट्रम्प यांना काय केलेलं आहे? सन्मानित करण्यात आलेलं आहे. बारावा प्रश्न, Pinaka L R G R एक एकशे वीस रॉकेटची पहिली यशस्वी उड्डाण चाचणी कोठे घेण्यात आली आहे असा आपल्या प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे चांदीपूर ओडिशा येथे घेण्यात आलेली आहे. ठीक आहे, ऑप्शन नंबर तीन आहे. तेरावा प्रश्न, तीन जानेवारी सव्वीस पासून महाराष्ट्राचे नवीन पोलीस महासंचालक डीजीपी कोण आहेत असा आपल्याला प्रश्न विचारलाय. तर उत्तर आहे सदानंद दाते आहेत, लक्षात असू दे. चौदावा प्रश्न, राष्ट्रीय तपास यंत्रणेचे नवीन महासंचालक कोण बनले आहे? तर उत्तर आहे राकेश अगरवाल झालेले आहेत. उत्तर काय? राकेश अगरवाल. पुढे.
मित्र हो, आपण पाहतोय पंधरावा प्रश्न, कायदेशीर हक्क मिळवलेले जगातील पहिले कीटक कोणते आहे? आपण जर पाहायला गेलं तर उत्तर काय आहे? ऑप्शन आपले चार आहेत, लक्षात ठेवा, फुलपाखरे, मुंग्या, भुंगे आणि डंक नसलेल्या मधमाशा. आपण जर पाहिलं याचं उत्तर आहे डंक नसलेल्या मधमाशा, तर त्याचं उत्तर आहे. पुढे सोळावा प्रश्न, अखिल भारतीय मराठी शंभरावे अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन कोठे होणार आहे? तर उत्तर जर पाहायला गेलं याचं उत्तर पुण्यामध्ये होणार आहे. ठीक आहे. पुढे सतरावा प्रश्न, पंचेचाळीसव्या वर्षी ऑस्ट्रेलियन ओपनच्या मुख्य ड्रॉ मध्ये खेळणारी सर्वात वयस्कर महिला खेळाडू कोण ठरणार आहे? आपण जर पाहायला गेले तर उत्तर आहे व्हीनस विलियम आहे. अठरावा प्रश्न, भारतातील पहिली समुद्र क्षेत्रावर लक्ष केंद्रित करणारी एन बी एफ सी कोणती आहे? एन बी एफ सी कोणती आहे? तर पाहायला गेलं सागरमाला फायनान्स कॉर्पोरेशन लिमिटेड असणार आहे. ठीक आहे, पॉईंट खूप महत्वाचा आहे. पुढे एकोणीसावा, सीमा रस्ते संघटनेच्या एकोणतीसाव्या महासंचालकपदी कोणाची नियुक्ती झालेली आहे? तर आपण जर उत्तर पाहिलं ऑप्शन नंबर दोन आहे, याचं उत्तर उत्तर आहे लेफ्टनंट जनरल हरपाल सिंग. विसावा प्रश्न, चव्वेचाळीसव्या राष्ट्रीय कनिष्ठ खो खो स्पर्धेत महिला गटाचे विजेतेपद कोणा कोणाला मिळाले आहे? तर उत्तर आहे आपलं राज्य महाराष्ट्र. आणि सर्वांसाठी आजचा प्रश्न, डिसेंबर पंचवीस मध्ये भारतीय नौदलाने कोणती पाणबुडी निवृत्त केली आहे? ठीक आहे, कोणती पाणबुडी निवृत्त केलेली आहे असा आपल्याला प्रश्न विचारलेला आहे. ऑप्शन आहे I N S Shishumar, I N S Sindhuratna, I N S Sindhughosh, I N S Arihant. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे, उत्तर काय असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, आज आपण इथेच थांबू. उद्या याच टाइम रोजी याच वेळी भेटू मित्रांनो. धन्यवाद, thank you.